Hello everyone, good morning, welcome back to my YouTube channel. So morning झालेली आहे. काल रात्री खूप छान झोप लागली because first डेला ट्रेनमध्ये काय मला झोप लागली नाही, म्हणून मग हॉटेलला आल्यावर छान झोप लागली. लवकरच झोपलो आणि लवकर उठलो, तरी पण आठ साडेआठलाच उठलो. हा, रेडी वगैरे झालो आहे आणि आम्ही आता निघालो आहे देवीच्या दर्शनाला. ॲक्च्युली आमचं हेलिकॉप्टरचं काय म्हणू शकतो, चेक इन नाही, टेक ऑफ. आमचा हेलिकॉप्टरचा टेक ऑफ अडीच वाजता आहे, बट आम्ही आत्ता चाललो आहे because नाश्ता वगैरे करायचा आहे आणि थंडी आहे, एवढी नाही वाटत आहे बट आहे.
नाश्ता पण करायचा.
मी तर दोन स्वेटर घातलेत, एकावर एक चढवलं आणि आम्ही चाललो आहे नाश्ता करायला. आणि जरासं वरती चढायचंय, मग बोलताना दम लागतो.
बोलो बोलो, हॉटेल कुठे? मस्त धंदा भेटला.
Good morning. Hi.
खाली बघ. अच्छा, या दोघे आहेत. हे घे, फुलं घे.
सेपरेट गाडी दिली त्यांनी. आपल्याला जेवायचं नाही पण नाश्ता करायचं आहे.
Good morning guys.
माझ्यासारखं आहे बघा.
Self roast.
ए वाव, ए दोन दोन खायचे एवढे.
पकडा पकडले गरम असेल, तू खाऊन घे चल.
तेच काफी आहेत.
सो छान असं छान नाश्ता झाला. आता कुठे पोटाला खाल्ल्यासारखं वाटलं तरी पण ठीक आहे, बट हे सगळं काय आपल्यासारखं नाही भेटणार इथे, समजून घे घेणंच आहे. आणि इवन चहा सुद्धा छान होता. तर
आपकी भी लाइट है. हाँ, मतलब बैग ही लाने का ये होटल में शिफ्ट करने का बैग.
तर आता आम्ही परत चाललो हॉटेलवरती because आम्ही रूम चेंज करतोय, कारण तिथे सकाळ सकाळ मला गरम पाणी नाही भेटलं आणि इवन तिथे वायफायसुद्धा नाही आहे. सो we thought की रूम चेंज करूया, म्हणून मग आम्ही रूम चेंज करतोय. तर आम्ही आता नाश्ता केला, आता परत हॉटेलवर जातो, बॅग पॅक करतो आणि then परत रिटर्न येतो आणि इथे बॅग ठेवतो आणि त्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो. All set to go, let's go
Let's go to the Paris.
next. <laughs>
Paris hotel I B.
So guys, मी आज हे वेअर केलं आहे. ॲक्च्युली मी आतमध्ये ड्रेस घातला आहे आणि त्याच्यावर मी दोन स्वेटर चढवलेत. सॉरी, ते दिसत नाही. दिस is the direct तिकडे पॅरिसला जाऊ दे ना.
ऑटोमॅटिक आहे.
हां.
त्याची चावी द्यायची ना त्याला.
गाईज, असं करायचं, <laughs> लॉक नका करू, राहते. कसं हँडसम तो दिसतोय.
बस बस, लागला. No doubt, without makeup.
So हा आमचा सेकंड हॉटेलचा रूम. आम्ही मागाशी इथे नाश्ता केला. ह्या ह्यांचंच हे हॉटेल आहे आणि तिथे मंदिर आहे. गाईज, एवढी थंडी आहे तरी पण आम्हाला एसीच लावायचे. आत्ता जस्ट, सॉरी सॉरी, आता जस्ट पंखा बंद केला आणि आता आम्हाला एसी लावायची. कहाँ से आते हो?
चालू ना.
वाळवंट से?
नहीं हो रहा है, कुछ भी नहीं हो रहा है. पैसा बर्बाद.
कम यार, कम.
मस्त सेल्फी आहे.
<laughs>
पाय दिसतायत फक्त. थोडं खालून घे ना. बाबू, गॉगल नाही घेतला आपण.
बाबू. म्हटलं ठेवायचं कुठं म्हणून बाबू.
जातोय हेलिपॅडच्या तिकडे.
एंट्री घे थोडी. हा.
मागे बघ एकदा.
अरे रपा रपाला थांबवलं. आज खेळसर आहे ना, पाच मिनिटात नेल सोडेल.
सो आम्हाला हे I D card भेटलंय प्रत्येकाला, ते गळ्यात घालायचं आणि ह्यांची इथे गाडी पिकअप करायला येते इथे. अँड then त्या गाडीमध्ये बसून ते आपल्याला इथून इथून वरती नेणार आणि वरती हेलिपॅड आहे, तिथे आपल्याला ते ड्रॉप करणार.
ते वरती हेलिपॅड तिकडे Vaishnovdevi ला I D card नाही विचार नाही विचारणार ना, तिथं लपडा होईल. पाय पॉईंट घेतो. बस.
एवढंच होता, फुकटचा टाइम लावला.
काय बोलायचंय? आत्ताच हेलिकॉप्टर मधून उतरलोय.
सो फायनली आमचं हेलिकॉप्टर लँड झालेलं आहे.
बोला बोला.
कसं वाटलं सगळ्यांना? पण मला भीती वाटली, कारण मी आणि आसमी पुढे बसलेलो.
हळूहळू.
मी आणि आसमी पुढे बसलेलो आणि फर्स्ट टाइम होतं, सो थोडीशी भीती वाटली, बट
खूप ट्राय केलं व्हिडिओ व्हिडिओ काढायचा, बट नाही, मोबाईल फोन घेतलेले अलाव नाही, त्यामुळे it's okay.
आम्ही काही दाखवू नाही शकलो.
नेक्स्ट टाइम स्वतःच घेऊ तेव्हा.
<laughs> सो फायनली आमचं लँड झालेलं आहे आणि आम्ही, आम्ही, आम्ही एकदम वरती आहोत, मंदिर थोडंसं खाली आहे. तर आम्ही बाय वॉकनी आता खाली चाललोय अं, मंदिराला.
घोडे दाखव मागे, घोडे दाखव मागे.
आणि हे मागे घोडे वॉकिंग डिस्टन्सवरती आम वॉकिंग डिस्टन्सवरती देऊळ आहे, मंदिर आहे खाली, तर आम्ही बाय वॉकिंगने चाललो आहे आणि मोबाईल ठेवून देतोय. आता शूट करता येणार नाही because इथे खूप सारी माकडं आहेत आणि ती माकडं मोबाईलसुद्धा घेऊन जातात, तरीच घ्यायची नाही आहे. म्हणून मग आम्ही विचार केला की मोबाईल आपण ठेवून देऊया. तर जस्ट जसं मला शूट करायला पॉसिबल होईल तसं मी थोडं थोडंसं दाखवीन, जास्त मी नाही दाखवू शकत because risk घ्यायची नाही आहे.
खूप सारे बजरंगबली.
तर स्टे ट्यून.
खाली बघून चल.
ओके.
क्या हाल है, क्या हाल है?
मम्मी
खाली नाही जागा. माउंटन गोटे.
बाय. बिचारी.
बुबू चला.
हे बघ रोखोय बाबू.
आलो थांब.
या.
इथून इथून असं त्या साईडहून कसं आहे काय माहिती नाही.
चलो.
सो आम्ही आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय आणि अजून मंदिर कुठे आहे ते सुद्धा माहीत नाही, बट अर्ध्या रस्त्यात तर पोचलोय आणि खाली अजून एवढं सगळं बाकी पार करायचं आहे. Let see किती वेळ लागतो. आता तर वाजले तीन साडेतीन वाजलेत समथिंग काहीतरी. I think so आम्हाला घरी, I mean खाली उतरायला रात्र होईल. Let see किती वाजते.
नाही नाही, ते गाड्या आल्या होत्या ना, म्हणून इथून आलो आम्ही.
सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. अह, खूप सारी थंडी आहे. मेन म्हणजे आम्ही सकाळी निघालो होतो, आम्ही तीन वाजता इथे गडावर वरती पोचलो आणि आता वाजले संध्याकाळचे सात आणि आता आमचं दर्शन झालंय. आणि लॉ बॅगा वगैरे लॉकरमध्ये होत्या. फोनला तिथे परमिशन नाही, फोनला तिथे परमिशन नाहीये, सो सगळं लॉकरमध्ये ठेवलं होतं. आणि छान असं आमचं दर्शन झालं. गर्दी नाही भेटली जास्त, कारण अं, संध्याकाळ झाली आहे म्हणून जास्त गर्दी नव्हती. सो छान असं दर्शन झालं. आता बघू पुढचा प्रोग्राम काय आहे, मला काही आयडिया नाहीये. तर let's see पुढे आम्ही काय करतोय, तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. So stay tuned.
तुझे बटर वाला खिलाऊंगा फिर तू बोलेगा.
आम्ही चालतोय अजून तिकडेच आहे Vaishnovdevi. तोंडातून धूर निघाला.
आणि इथे एवढी थंडी आहे की मी दोन स्वेटर घातले, दोन सॉक्स घातलेत, टोपीला काय बोलतात, कान टोपी घातले, त्यावर ओढणी लावले, हातात हँडग्लोव्ह घातले आणि आमच्या साहेबांना अजिबात थंडी लागत नाही.
जेवढा वेळ इथे थांबाल तोंडातून बर्फ निघेल, बर्फ थोड्या वेळाने. आता वाफ निघते.
घोडे.
चला पटपट.
चला आम्ही आता जा
चालून चालून कोलबी कोलबी झालेली आहे थंडीमुळे, दम लागलेला आहे. बबडू
I suggest you, तुम्हाला इकडे वरती यायचं असेल तुम्ही प्लीज रोपवेनी या, अदरवाईज अजिबात येऊ नका, नाहीतर तुमचं दोन किलो वजन नक्कीच कमी होईल, जे माझं आता झालं असेल.
दम लागलाय, दम दम लागलाय, दम. इथल्या इथे दम लागलाय. काय बोलायचं आता या लोकांना, काय बोलायचं, काय बोलायचं या लोकांना आता.
रोपवेनी पण डेला तुम्हाला यायला लागेल, नाईटला तुम्हाला रोपवे बंद आहे. अर्ध मेल्यात जमा झाला. ते पण एवढ्या वरती जाऊन बसला. देवी इकडे बसलाय, देवीच्या वरती तो भैरवनाथ जाऊन बसला
तिथं देवी
आणि इकडे वरती देव भैरवनाथ जाऊन.
अयो भैरवा.
काय चला अजून बाकी आहे आमचं.
चला चला चालत राहा.
सो फायनली आमचं कुठे
भैरी भवानी, भैरी भवानी ना,
सो फायनल फायनली आमचं दर्शन झालेलं आहे भैरवनाथाचं, जे खूप वरती आहे, दोन किलोमीटर आहे ना, जे दोन किलोमीटर वरती फाफू फाफू करत दम टाकत टाकत आलो आणि आल्यावर आम्हाला आरती सुद्धा भेटली.
भैरवनाथ, भैरवनाथ. हा
सो आम्ही आरती होईपर्यंत थांबलो. आरती झाल्यावरती छान असं दर्शन सुद्धा झालं आणि आता सगळे शेकोटी घेतात because इथे खूप सारी थंडी आहे.
ऐका ना, इथून जायचं असं म्हणतात.
नाही नाही नाही, ते उलटी साईड, आपण असंच जायचं आपल्याला, नाही तर ते मंदिर मिळणार नाही.
Ardhkumari चा रोड तोच आहे, लिहिलंय ते पाच
हा.
सो इथे खूप सारी थंडी आहे. मी आता सगळं पॅक केलं म्हणून मला एवढं काय वाटत नाही आणि आमच्या साहेबांना तर बिलकुल लागत नाही थंडी. सो आता आम्ही बहुतेक खाली उतरणार आणि डिरेक्टली हॉटेलवर जाणार ना.
हा
सो डिरेक्टली आम्ही आता हॉटेलवर जाणार आहोत आणि आराम करणार आहोत.
तो डायरेक्ट हॉटेल.
परत उद्या सकाळी लवकर उठून आम्हाला पुढच्या प्रवासाला जायचं आहे. आमच्या अस्मीला सर्दी पण झाली आहे, एवढी थंडी लागते की सर्दी झाली आहे.
<laughs>
झाली शेकोटी घेऊन? नाही अजून घ्यायची आहे. तर आम्ही शे तर आम्ही शेकोटी घेतो थोडा वेळ आणि लगेच खाली उतरतो. सो आपण भेटूया डिरेक्टली हॉटेलवरती जाऊन. Stay tune.
जय.
So guys, it's nine twenty one आणि अजून आम्ही अर्धा रस्ता पण उतरलेलो नाहीये. हे टोटल किती किलोमीटर आहे, काय आयडिया?
वीस पंचवीस असेल. तिकडे तिकडे जायचं अजून.
अजून एवढं खालचं आम्हाला तुम्हाला दिसतंय का मला आयडिया नाहीये, पण आम्हाला एवढं सगळं खाली उतरायचंय. बहुतेक आम्हाला उतरता उतरता अजून एक दीड तास लाग, दोन तास
दोन तास. नाही, जवळ आलं. आला एक तास.
मे बी आम्हाला उतरता उतरता अकरा होतील.
एक तास.
आणि आम्ही सकाळपासून घरच्यांना एकही कॉन फोन केलेला नाही, काही कॉन्टॅक्ट नाहीये, because इथे नेटवर्कच नाही आहे.
नेटवर्कच नाही.
आम्हाला डायरेक्ट हॉटेलवरती वायफाय भेटतो तेव्हा आम्ही घरच्यांना कॉन्टॅक्ट करतो. आणि सकाळपासून आम्ही कॉन्टॅक्टच केलेला नाही. असं घरचे पण टेन्शनमध्ये असेल की अजून पोरं कुठे आहेत, कधी संपेल वाट बघतोय, पण तो संपता संपतच नाहीये रोड.
दम लागलाय. <laughs> संपेल संपेल.
आणि सकाळपासूनची जी पावर होती, जी ताकद होती <laughs> ह्यांची तशी आहे, माझी नाही.
ती तशीच आहे.
माझी आता झाली, उद्या पाय बरोबर दुखणार आहेत माझे. बट अजून एवढं उतरायचं आहे आणि माझ्या माझ्याकडे दुसरं काय ऑप्शन पण नाहीये उतरण्या पायांनी उतरण्याशिवाय.
नाही दिसत आहे. फ्लिप नाही करू शकत ना. Stay tuned for more
so पोचल्या आम्ही आता डिरेक्टली पोचल्यावरतीच तुम्हाला सांगू आम्ही किती वाजता पोचलो. सो आपण डिरेक्टली हॉटेलवर गेल्यावरतीच भेटू. तोपर्यंत bye bye.
or this might be end of the vlog.
Yes
This could be.
yes.
Stay tuned.
So आता वाजलेत साडे दहा आणि आम्ही हाफ रस्त्यात पोचलेलो आहोत. असं म्हणतात की ऑन the way Ardhkumari देवीचं मंदिर लागतं, जे पाठीमागे आहे, लाइटिंग चालू आहे ते.
ते पाठी येते.
तिथे आम्ही आता जस्ट पोचू, पोचलो पण ना, पोचू.
ॲक्च्युली ते जाताना करायचं असतं,
हां, तर आम्ही येताना करतो because आम्ही जाताना हेलिकॉप्टरने गेलो होतो.
पण येताना करतो. हेलिकॉप्टरने गेलेलो डायरेक्ट.
तर इथून पण खाली अजून पाच किलोमीटर आहे.
पाचच किलोमीटर आहे.
अच्छा, ह्यांना फक्त पाच वाटतंय, पण माझ्यासाठी ते खूप सारं आहे. आणि आता वाजले साडे दहा, I think so हॉटेलला पोचे पोचेपर्यंत आम्हाला बारा साडेबारा एकही होऊ शकतो, कारण सगळेच थकलेत आणि आणि सगळे स्टॉप घेत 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 आहेत, कारण सगळेच खूप थकलेत आणि अजून जेवायचं सुद्धा आहे.
जेवायचं अजून.
मला तर नाही वाटत की कोण जेवेल आता.
नाही नाही, भूक तर लागली असेल ना.
भूक लागले, बट कोणाला जेवायची ताकद नाहीये. सगळ्यांना असं झालं कधी जाऊन झोपतोय. सो पहिले आता ह्या देवीचं दर्शन करतो. अं, आम्ही पण फर्स्ट टाइम फर्स्ट टाइमच आलोय ना तरी, फर्स्ट टाइमच आलोय.
बस.
सो आलोय तर दर्शन घेतलंच पाहिजे. बाहेरून का होईना, न- मंदिर चालू आहे की नाही माहीत नाही, मे बी बंद आहे मंदिर, बट बाहेरून का होईना दर्शन घ्यायचं आहे.
बंद मला वाटतंय.
लगेच दर्शन घ्यायचं, जास्त टाइम नाही लावायचा आणि दर्शन घेऊन लगेच निघायचं आहे. सो let
आम्ही पहिले आहेत, बाकीचे कोण आले नाही अजून.
हा, आम्ही सर्वांच्या पुढे आहोत. आम्ही धावत धावत उतरतो, एवढी आम्हाला घाई लागली आहे, कारण आम्ही मी जास्त थकले, आमचे साहेब नाही थकले.
तिला बोललो पाठीवर बस, पटकन आलो असतो.
अच्छा, त्यांना असं वाटतं की मी पाच किलोचीच आहे.
हा, मग
<laughs> It's not easy. तर आम्ही इथे पटकन आता दर्शन घेणार आहोत. म्हणजे आम्ही आता थांबतोय, बाकीचे खूप स- पाठी आहेत, तर एकत्र आम्ही दर्शन घेऊ आणि त्यानंतर परत पाच किलोमीटर पुढे आम्हाला जायचं आहे. तर बघू किती वाजतात घरी, I mean हॉटेलला पोहोचायला. सो
कोण नाही आजूबाजूला, कोण नाही अजून. कधी येतील काय माहिती.
जाम थकलोय, जाम थकलोय.
कोण?
कधीपासून चालायला सुरुवात, किती वाजता चालायला सुरुवात केली आपण?
आता किती वाजले?
साडे दहा.
सातला.
सातला आम्ही चालू केलं चालायला. मला तर असं वाटलेलं की एक तासात आपण खाली उत- खाली
सातला जेव, सातला नाही, सहाला जेवलो आपण दुपारचं.
सहा वाजता आम्ही जेवलो, जे की दुपारचं आम्ही जेवलो नव्हतो, ते आम्ही डायरेक्टली संध्याकाळी सहा वाजता जेवलो. त्यानंतर आम्ही जस्ट वॉकिंग चालू केलंय.
पाचला दर्शन झालं, पाच सव्वा पाचला, सव्वा पाचला तिकडे जेवलो वरती.
हा. हम्म.
आणि
त्यानंतर जे आम्ही वॉकिंग चालू केलं ते आम्ही अजून वॉक करतोय. मला असं वाटलेलं की लगेच पोचू म्हणजे, बट आता जसं चालतीये तसं समजतंय की हे खूप लांब आहे, खूप खूप वरती आहे देवी, खूप वरती आहे. सो
पैसा असेल तर घोडा करून जा, पैसा असेल तर हेलिकॉप्टरने जा, हेलिकॉप्टरने या.
<laughs>
आणि माझ्यासारखे असाल तर धावत जा, धावत वरती आणि धावत उतरा खाली.
नाही, पण आम्हाला येताना, रिटर्न येताना आम्हाला चालतच यायचं होतं, कारण एवढं चढून जा मी तर नाही जाऊ शकत, हे जाऊ शकतात, पण माझ्या तेवढी कॅपॅसिटी नाही आहे की मी चढून जाईन एवढं.
हम्म.
मी उतरू शकते बट मी चढू नाही शकत. सो we thought की येताना आपण चालत उतरूया, म्हणून मग आम्ही चालत उतरतोय. अजून थोडंसं बाकी आहे पल्ला गाठायचा आमचा.
चला हिला भेटूया, Ardhkumari ला भेटूया.
<laughs> सो let's see देवी कशी आहे आणि देवीचं मंदिर कसं आहे. बाहेरून तर खूप छान वाटतंय. So let's go, let's go,
uh,
let's go. So आम्ही पोचलोय. मंदिर तर छान.
सो मंदिर तर छान दिसतंय बाहेरून तर वाटतंय. आतमध्ये जाणार आहोत की नाही काय आयडिया तर नाहीये, because साडे दहा झालेत, आता तर पावणे अकरा झाले असतील. कोणाच्या ताकद तर नाहीये जायची. विचार तर आहे बाहेरून पाया पडायचा, बट जसे जिजू बोलतील तसं आम्ही करणार. इथे बघण्यासारखं आहे, I mean गुफेत ना काहीतरी आहे, बट तेवढा टाइम नाहीये बघायला. जर जमलंच तर आम्ही ते बघायला जाऊ, आणि जर नाही जमलं तर मग बाहेरून पाया पडून आम्ही लगेच निघणार. सो आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा रात्रीचे साडे अकरा आणि स्टील आम्ही अजून उतरतोय. देवीचं दर्शन अ, आम्ही लगेच घेतलं. ते गुहेमध्ये जायचं होतं, जसं की मी बोली गुहेमध्ये जायचं आहे दर्शनाला, तिथे आम्ही गेलो नाही because तिथे दोन अडीच तास लागणार होते दर्शन,
दोनशे अडीचशे होते नंबर होते.
नंबर होते आतमध्ये जाण्यासाठी. सो ते आम्हाला जमलं नसतं एवढा वेळ वेट करणं, because सगळे थकलेत.
बस बस.
आणि आता मी उतरतोय
बस एवढा उतरलो.
की झालं संपलं. बट मला असं वाटत नाही की मी रूमवरती जाऊन व्लॉग एंड करीन, because आमच्या मोबाईलची चार्जिंग संपले. सकाळपासून आम्ही खूप सारा यूज केलाय. सो आजचा व्लॉग मी इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. सो भेटूया आपण नेक्स्ट डेला, I mean उद्याच्या दिवशी, उद्याच्या न्यू व्लॉगमध्ये. उद्या आम्ही कुठे जाणार आहोत ते सुद्धा तुम्हाला समजेलच नेक्स्ट पार्टमध्ये. सो नेक्स्ट पार्टसुद्धा बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. Till then bye, take care आणि गुड नाईट.
पीस.